तर पुण्यामध्ये नवले हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. वेतन न मिळाल्यामुळे हॉस्पिटलच्या आवारामध्येच त्यांनी ठिय्या सुरू केलाय. पगार मिळत नाही तर हटणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे. हॉस्पिटल कर्मचाऱ्यांचा आक्रमक पवित्रा पाहायला मिळतोय. पुण्यामध्ये नवले हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे. वेतन न मिळाल्यामुळे हॉस्पिटलच्या आवारामध्ये ठिय्या सुरू केलेला आहे. पगार मिळत नाही तर हटणार नाही अशी भूमिका घेतली आहे. हॉस्पिटल कर्मचाऱ्यांचा आक्रमक पवित्रा पाहायला मिळतोय पगाराकरता. राहुल कुलकर्णी या संदर्भातली माहिती देतात. राहुल, नवले हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांनी आंदोलन करण्यामागचं नेमकं कारण काय? त्यांच्या भूमिकेमुळे हॉस्पिटलच्या एकूणच दिवसभराच्या कामावरती सुद्धा परिणाम झालाय का?
अर्थात होणार आहे. आणि नवले आस्थापना ज्या आहेत, सिंहगड इन्स्टिट्यूट असेल किंवा मेडिकल कॉलेज असेल, ते वेगवेगळ्या कारणामुळे आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहे. मध्ये महापालिकेचा 42 कोटी रुपयाचा कर न भरल्यामुळं सिंहगड पूर्ण त्यांची शैक्षणिक संस्था सुद्धा सील करण्यात आलेली होती. आज तसंच श्रीमती काशीबाई मेडिकल कॉलेज आणि धर्मदाय जनरल हॉस्पिटल या सगळ्या कर्मचाऱ्यांना गेल्या 9 महिन्यापासून वेतन मिळालेलं नाही. मध्ये एका कर्मचाऱ्यांना आत्महत्येचा सुद्धा प्रयत्न केलेला होता आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांचा संयम संपला आणि म्हणून आज कर्मचारी 9 महिन्यापासून थकलेल्या पगारीच्या मागणीसाठी रस्त्यावरती उतरलेले आहेत. आपण जर दृश्यामध्ये बघितलं तर हे सगळे नर्सिंग स्टाफ असेल, डॉक्टर्स असतील किंवा त्यांना मदत करणारे लोक असतील, या लोकांनी या रुग्णालयाच्या परिसरामध्येच आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि या रुग्णालयामध्ये जे धर्मदाय आयुक्तांतर्गत चालणारं रुग्णालय असल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये रुग्ण येथे येत असतात, त्यांचे हाल होऊ शकतात जर असंच आंदोलन सुरू राहिलं तर.
निश्चित राहुल, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.